सत्यशोधक महाराष्ट्र न्यूज, सर्वसामान्यांच्या हक्कासाठी, न्यायासाठी.
शिरवळ येथील ग्रामस्थांच्या वतीने आणि शिरवळ युवा मंच यांच्या वतीने शिरवळ बस स्थानक येथील सुलभ शौचालय परिसरात घाणीचे साम्राज्य निर्माण झाल्यामुळे तालुका खंडाळा बस आगार येथे निवेदन देण्यात आले आहे. या निवेदनात असे म्हटले आहे की शिरवळ या बस स्थानकात असलेल्या सुलभ शौचालयाची अत्यंत दुरावस्था झाली आहे. सर्वत्र घाणीचे साम्राज्य निर्माण झाले असून स्थानकात विविध आगाराच्या कमी आणि लांब पल्ल्याच्या बस गाड्या प्रवासी वाहतुकीसाठी थांबत आहेत. त्यामुळे बसमधील महिला, ज्येष्ठ नागरिक, शालेय विद्यार्थी आणि इतर सर्व प्रवाशांची शौचालय बंद असल्याने प्रचंड गैरसोय होत असून प्रवासी नाईलाजास्तव परिसरात मलमूत्र विसर्जित करीत आहेत. त्यामुळे या बस स्थानकात दुर्गंधी आणि घाणीचे साम्राज्य निर्माण झाले. तसेच स्थानकात पथदिवे नसल्याने स्थानिक परिसरात रात्रीच्या वेळी दुर्घटना घडण्याची शक्यता आहे. तरी आपण लवकरात लवकर कारवाई न केल्यास सर्व शिरवळ ग्रामस्थांच्या वतीने आगार व्यवस्थापनाविरोधात तीव्र आंदोलन करण्यात येईल असे सांगण्यात आले. यावेळी शिरवळ युवा मंच यांच्या वतीने दिलेल्या प्रतिक्रिया आपण पाहूयात.
मी चिरवळ येते, हे शिरवळ स्टँड आहे. इथं महिलांसाठी शौचालय नाही आहे, गैरसोय होते. यासाठी आगाराने व्यवस्था करावी ही विनंती. महिलांच्या वतीने विनंती.
नमस्कार. आपल्या शिरवळ बस स्थानकातील जे सुलभ शौचालय आहे ते गेले बरेच वर्षापासून बंद अवस्थेत आहे. त्यामुळे शिरवळ स्थानकामध्ये येणाऱ्या महिला, ज्येष्ठ नागरिक, विद्यार्थी यांची मोठ्या प्रमाणात गैरसोय होतीये आणि बंद अवस्थेत असल्यामुळे नागरिक, प्रवासी बाहेरच्या बाजूला मलमूत्र विसर्जन करतात. त्यामुळे घाणीचं साम्राज्य शिरवळ बस स्थानकामध्ये झालेलं आहे. ही दुरावस्था, ही गैरअवस्था दूर व्हावी यासाठी शिरवळ ग्रामस्थांच्या वतीनं शिरवळ युवा मंचच्या माध्यमातून आम्ही खंडाळा आगार या ठिकाणी एक निवेदन दिलेलं आहे की लवकरात लवकर सुलभ शौचालय सुरू करून नागरिकांची आपण सोय करावी, अन्यथा शिरवळ ग्रामस्थ या विरोधात, खंडाळा आगाराच्या विरोधात एक मोठं तीव्र आंदोलन उभं करतील. आपल्याला माहिती आहे की शिरवळ आपलं एक मोठं गाव आहे आणि एम I D C मुळे बरेच प्रवासी या ठिकाणी ये जा करतात, परंतु या गैरसोयीमुळे शिरवळ गावाचं एक नाव कुठेतरी कमी होत आहे आणि महिलांची, विद्यार्थ्यांची, ज्येष्ठ नागरिकांची एक मोठ्या प्रमाणात गैरसोय होती. त्याचप्रमाणे ज्या लांब पल्ल्याच्या बस गाड्या आहेत, ज्या लांब जाणाऱ्या गाड्या आहेत त्या शिरवळ बस स्थानकामध्ये येत नाही, अशी काहीतरी छोटी मोठी कारणं सांगून त्या हायवेवरूनच बाहेर जातात. त्या लांब पल्ल्याच्या गाड्याही शिरवळ बस स्थानकामध्ये याव्यात आणि नागरिकांची सोय व्हावी अशी विनंती आम्ही त्यांना केलेली आहे. तर त्यांनीही चांगला उत्कृष्ट प्रतिसाद आगार प्रमुखांनी आम्हाला दिलेला आहे. लवकरात लवकर हा विषय आम्ही मार्गी लावू असंही त्यांनी आश्वासन दिलं आहे. आणि त्या सुलभ शौचालयाचं लाईट बिल गेल्या काही वर्षापासून थकीत आहे, त्यासाठी ते प्रयत्न करत आहेत. ते लाईट बिल भरल्यानंतर लवकरात लवकर ते सुलभ शौचालय चालू होईल व लांब पल्ल्याच्या गाड्या या ठिकाणी थांबतील असं आश्वासन त्यांनी दिलेलं आहे. तर आम्ही या विषयाचा पाठपुरावा करू, अन्यथा येत्या महिनाभरात एक मोठं आंदोलन उभं करू अशी ग्रामस्थांच्या वतीने आम्ही त्यांना आवाहन केलेलं आहे.
प्रतिनिधी किरण मोरे, शिरवळ.
आपल्या परिसरातील बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या सत्यशोधक महाराष्ट्र न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.